चीनच्या बीजिंग शहरात ऑगस्ट महिन्याच्या शेवटी एक मोठी परिषद सुरू होती. जगभरातील महत्त्वाचे नेते एका छताखाली आले होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, चीनचे शी जिनपिंग, तीन जागतिक शक्ती एका मंचावर आले होते. पण या तिन्ही नेत्यांच्या सावलीत एक काळं रहस्य दडलेलं होतं. एक नियोजित हत्येचा कट आणि त्या कटामागे कोण होतं? पुतीनने खरोखरच मोदींचा जीव वाचवला का? हा सगळा प्रकार सत्य आहे का फक्त सोशल मीडियावरचं षडयंत्र? ऑगस्टचा शेवटचा आठवडा. चीनच्या बीजिंग शहरात सुरू होती शंघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनची परिषद. सुरक्षेची अभूतपूर्व व्यवस्था, हजारो अधिकारी, शेकडो कॅमेरे आणि जगातील सर्वात ताकदवान नेते उपस्थित होते. भारतीय प्रतिमंडळाचे नेतृत्व करत होते पंतप्रधान नरेंद्र मोदी. पुतीन, शी जिनपिंग आणि मोदी हे तिन्ही नेते एकाच टेबलावर बसले होते. सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण अचानक एका क्षणी परिस्थिती बदलली. सोशल मीडियावर फिरणाऱ्या अफवांनुसार त्या परिषदेदरम्यान मोदींच्या सुरक्षा रिंगमध्ये अचानक हालचाल झाली. एक संशयास्पद व्यक्तीला हॉलच्या मागच्या बाजूला पाहिलं गेलं. तो व्यक्ती परदेशी डेलिगेशनच्या ताफ्यात होता की बाहेरून शिरला होता हे कोणालाच माहीत नव्हतं. त्या क्षणी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन स्वतः मोदींच्या टेबलाजवळ बसले होते आणि अफवानुसार त्यांनी त्वरित सुरक्षा अधिकाऱ्यांना इशारा दिला. काही सेकंदातच त्या व्यक्तीला पकडण्यात आलं आणि सभागृहातून बाहेर नेण्यात आलं. ही घटना इतक्या वेगाने घडली की परिषदेत उपस्थित असलेल्या काहींना समजलंच नाही. मात्र पुढच्या काही तासात ही बातमी इंटरनेटवर वाऱ्यासारखी पसरली. पुतीनने मोदींचा वाचवला जीव. काही युट्यूब चॅनल्स आणि ट्विटर हेडलाईन्सवर ही गोष्ट व्हायरल झाली. काहींनी म्हटलं की हा हल्ला चीनमधील अतिरेकी संघटनांकडून नियोजित केला होता, तर काहींनी म्हटलं की हा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग होता. पण या सगळ्याचं एक वैशिष्ट्य होतं, कोणत्याही बातमीत ठोस पुरावा नव्हता. ना चीनने यावर प्रतिक्रिया दिली, ना भारताने, ना रशियाने. या घटनेनंतर मोदी परदेशी दौऱ्यापासून जरा लांबच राहू लागले असं लोक बोलत आहेत. इजिप्तमध्ये 13 ऑक्टोबरला झालेल्या गाझा पीस समिटला मोदी गेले नाहीत. त्याऐवजी कीर्तिवर्धन सिंग यांनी प्रतिनिधित्व केलं आणि येत्या 26 ते 28 ऑक्टोबरला मलेशियात होणाऱ्या एशियन परदेशालाही परराष्ट्र मंत्री जयशंकर जाणार आहेत. हे सगळं पाहून लोक विचारू लागले, मोदी आता परदेशी दौऱ्यांना का जात नाही? खरंच काहीतरी घडलंय का? पण आता थांबा, सत्य नेहमी थोडं शांत असतं, गाजत नाही. सध्या उपलब्ध असलेल्या अधिकृत माहितीनुसार SCO परिषद दरम्यान मोदींवर हत्येचा प्रयत्न झाल्याचं एकही विश्वसनीय पुरावा किंवा सरकारी विधान नाही आहे. भारत सरकार, रशिया किंवा चीन तिन्ही देशांनी या विषयावर कुठलाही उल्लेख केलेला नाही. ही कथा फक्त सोशल मीडियावर फिरणाऱ्या अफवांवर आधारित आहे. हो, हे शक्य आहे की मोदीच्या सुरक्षेबाबत सतर्कता वाढली असेल, पण पुतीनने जीव वाचवला हा दावा पूर्णतः गैरपुष्टीचा आहे.
कधी कधी अफवा आणि वास्तव यांचं अंतर खूप लहान असतं, पण ते अंतर शोधणं आपली जबाबदारी आहे. मोदींसारख्या नेत्यांची सुरक्षा नेहमी सर्वोच्च प्राधान्याची असते आणि म्हणूनच अशा अफवांवर विश्वास ठेवण्याआधी सत्याची खात्री करा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.